मुख्यमंत्री eknath shinde उद्या karjatमध्ये दाखल होणार असून karjat खालापूर मतदारसंघातील अनेक विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करणार आहेत. त्यानंतर karjat येथील पोलीस मैदानात मुख्यमंत्री eknath shinde यांची विराट सभा होणार असल्याची माहिती आमदार mahendra thorve यांनी माध्यमांना दिलेली आहे. शिवसेनेच्या या सभेला प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असून न भूतो न भविष्यती अशा प्रकारची ही सभा असणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या सभेसाठी पोलीस मैदानात शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा होणार आहे. सभेसाठी पोलीस मैदान सज्ज झालेले दिसत आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना karjat खालापूर मतदारसंघाला मोठा निधी मिळाला आहे. उद्या 272 कोटींच्या विकास कामांचं अनावरण आणि भूमिपूजन होणार आहे. मतदारसंघाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त होण्याच्या दृष्टीनं आणि पर्यटनाचा विकास होण्याच्या संकल्पनेतून झालेली ही विकास कामं मतदारसंघाच्या इतिहासात अभूतपूर्व ठरणार आहेत. माझ्या जनतेच्या विश्वासामुळे आणि त्यांच्याच पाठिंब्यामुळे हे सर्व शक्य झालेलं आहे. उद्या मुख्यमंत्र्यांचे स्वागत प्रचंड जल्लोषात होईल आणि माझी जनता माझा आधार बनून त्या ठिकाणी सर्वांचं मनोबल वाढवण्यासाठी सज्ज असेल असा मला ठाम विश्वास आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.